जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्याच्या आरोग्य विभागातून मोठी धक्कादायक बातमी समोर येत असून, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागामार्फत जिल्ह्यातील नर्मदा काठावरील गावांना आरोग्य सेवा पुरवण्यासाठी शासनाच्या सीएसआर फंडातून सुमारे 2 ते 2.5 कोटी रुपये खर्च करून तैनात करण्यात आलेल्या स्पीड बोट नर्मदा नदीच्या पाण्यात अचानक घट होऊन पुन्हा वाढ झाल्याने, बोटीत पाणी शिरल्याने बोट काल रात्री नर्मदा नदीच्या पाण्यात बुडाल्याची घटना घडली असून, सुदैवाने आरोग्य विभागाच्या तैनात करण्यात आलेल्या या स्पीड बोटीवर रात्रीची वेळ असल्याने बोट ॲम्ब्युलन्सवर ड्रायव्हर आणि एक सहाय्यक असतो, कुठलाही तांत्रिक विभागाचा कर्मचारी उपस्थित नसल्याने जीवितहानी टळली असली तरी, मात्र आरोग्य विभागाच्या कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाल्याचे चित्र समोर आले आहे. नंदुरबार जिल्ह्यातील नर्मदा काठावरील धडगाव व अक्कलकुवा तालुक्यात नर्मदा नदीच्या काठावरील गावांच्या आरोग्यासाठी या ठिकाणी होती बोट ॲम्बुलन्स तैनात करण्यात आली होती. आरोग्यसेवा देण्यासाठी आरोग्य विभागाने अवघ्या वर्षभरापूर्वी तब्बल 2 ते 2.5 कोटी रुपये खर्चून घेतलेली बोट या दोन बोटी जिल्हा प्रशासनाच्या सीएसआर फंडच्या माध्यमातून 2 ते 2.5 कोटी रुपये खर्चाची एक बोट अशा दोन बोटी आरोग्य विभागामार्फत तैनात करण्यात आल्या होत्या व त्यातील नर्मदा नदीच्या धरण क्षेत्रामध्ये उभ्या असलेल्या दोन बोटींपैकी एक बोट ही नर्मदा नदीच्या पाण्याच्या पातळीत अचानक घट झाली व पुन्हा पाणी वाढल्याने बोटीत पाणी गेल्यामुळे ती बोट खोल पाण्यात बुडाल्याची घटना घडली असून, प्रशासनातर्फे बोट बाहेर काढण्याकरिता क्रेनद्वारे प्रयत्न केले जात असल्याचे संबंधित विभागाकडून सांगण्यात येत आहे. यात एकंदरीतच जिल्हा आरोग्य विभाग प्रशासनाच्या अक्षम्य चुकीमुळे हा सर्व प्रकार घडल्याची बाब समोर येत असून, आता जिल्हा प्रशासन नेमकं कुठली भूमिका घेते याकडे लक्ष लागून आहे. आरोग्य विभागाच्या अक्षम्य हलगर्जीपणामुळेच शासनाचे कोट्यवधी रुपयांचं नुकसान होत असल्याचे चित्र समोर आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.